T S T S, थोडं साधं थोडं सोपं. नमस्कार मित्रांनो, मी उदय चौधरी, बँकिंग क्षेत्रात कार्यरत आहे. तर मित्रांनो, लग्न ठरलेल्या घरातली धावपळ तुम्ही अनु प्रत्येकानेच अनुभवलेली असेल. लग्न ठरलं म्हणलं की वधूपिता किंवा वरपित्याला असंख्य प्रश्न त्यापुढे उभे राहतात. कार्यालय कुठले बुक करावं, गुरुजी कोणा कोणता सांगावा, फोटोग्राफी काय कोणाला द्यावी, केटरिंग आहे, मेकअप आहे, असे असंख्य प्रश्न उपस्थित राहतात. बरं, लग्नासाठी आपण लाखो रुपये खर्च करतो, पण जर त्याचा सदुपयोग झाला नाही किंवा ते व्यवस्थिशीररित्या खर्च झाले नाही तर काय फायदा? जर ह्यासाठी तुम्हाला ह्या प्रत्येक गोष्टीचं जर डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर मी म्हणेल T S T S जरूर पहा, कारण यामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टीची डिटेल माहिती आहे. कॅटरिंग असो, मन गुरुजी असो, मेहंदी असो, sangeet असो, प्रत्येक बाबीची इथे डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. त्यामुळं जरूर पहा T S T S, थोडं साधं थोडं सोपं.